तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर आपल्या नवीन चॅनलवर आजचा नवीन व्हिडिओ आणि आपल्यासोबत आहे एक फोटोग्राफर आणि फोटोग्राफर कम auto rickshaw driver. आता त्या भाऊने आपला आत्ताच रिक्षा घेतलेली आहे. आपण आता त्याच्यासोबत बोलणार आहोत आणि बघणार आहोत तो कसा बिझनेस करतो आणि त्याचं प्रोफेशनबद्दल जाणून घेऊया, फोटोग्राफीबद्दल. तर नाव सांग भाऊ तुझं पहिलं.
नमस्कार, माझं नाव शिवप्रसाद मुंडे.
आणि कुठला आहे प्रॉपर, आता कुठे आहे राहायला?
मी तसा प्रॉपर तुळजा साईडचा आहे. पण राहायला आता थेरगावमध्ये.
भावाचं आई वडील लहानपणी वारलेले आहेत आणि त्यांनी जस्ट मला सांगितलं, तर तो आत्याकडे राहिलेला आहे यमुनानगरमध्ये. तर तो आत्यानी सांभाळल्यानंतर किती वर्षापर्यंत आत्यानी सांभाळलं तुला?
16 वर्षापर्यंत.
16 वर्षानंतर. आता भाऊचं वय 35 आहे, तर तेव्हापासनं तो एकटाच राहतो आणि एकटाच फोटोग्राफर आहे. आणि तुम्ही इंस्टाग्रामवर त्याचे फोटोज आणि व्हिडिओज वगैरे तुम्ही बघू शकता. तर भाऊ, तू आता रिक्षा घेतली का? रिक्षा घेतली आहे?
कसं होतं ना, प्रत्येक क्षेत्रात कॉम्पिटिशन झाले की तुम्ही बघताय फोटोग्राफी म्हणा, इव्हन तुमच्या रिक्षा लाईनमध्ये पण आता आम्ही तुम्हाला कॉम्पिटिटर झालो थोडक्यात. <laughs> कसं होतं, एक बिझनेसच पाहिजे, म्हणजे मराठी माणसांनी बिझनेस केला पाहिजे असं मला वाटतं. आणि बिझनेस केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर काय आहे की आज तुम्ही बरेचसे बघता की मध्यम म्हणजे आपण काय म्हणतो मिडल क्लास लोक बिझनेस स्टार्टअप करतात. पहिली गोष्ट काय होतं की बिझनेसमधले प्रॉपर माहिती नसती. आपण थोडंफार कर्जबाजारी घेऊन बिझनेस स्टार्टअप करतो, त्यातली माहिती नसल्यामुळं काही पुढं येणाऱ्या अडचणी कळत नाही आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर की उधारी धंदा. आज उधारी धंद्यामुळे ना बरेचसे स्टार्टअप मी बंद होताना बघितले. आणि या क्षेत्रात याचे कारण असं की बाबा मला फोटोग्राफी हे माझा फर्स्ट बिझनेस आहे, प्रायर त्याला एक जोडधंदा पाहिजे.
फर्स्ट बिझनेस फोटोग्राफी. हा हा
बरं, जोडधंदा असा पाहिजे की त्याच्यात इन्व्हेस्टमेंट कमी, आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण करू शकतो.
बरोबर.
आज तुम्ही कार घेतली, कारला डाऊन पेमेंट किती करायला लागणार, त्याचा मेंटेनन्स काय, इवन त्याचा RTOला तुम्हाला दरवर्षी 50,000 रुपये भरायला लागतात.
हा 2-1 लाख रुपये. बरोबर. 50,000 खर्च.
आज टुरिस्ट गाडी घेताय म्हणजे तुम्हाला 50-60 हजार किलोमीटरला टायर बदलायचे, 4 गाडीचे टायर बदलायला गेले तर समजा 30,000 रुपये खर्च आहे, त्याचा मेंटेनन्स, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे कोणत्याही क्षेत्रात जाताय ना तुम्ही, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच गेलं पाहिजे.
खर्च. तर भाऊ आपला सबस्क्रायबर आहे आणि आपले व्हिडिओ बघूनच त्यांनी गाडी घेतलेली आहे. तर भाऊ, कसं वाटलं निर्णय, म्हणजे तुझा व्यवस्थित आहे का काय, म्हणजे काय फसला माझा व्हिडिओ बघून तू? बरेच लोक म्हणतात की याचे व्हिडिओ बघून लोक फसायला लागले आणि हप्ते भरता येत नाही आजकाल. तर मी तुम्हाला याचा धंदा पण दाखवणार आहे. तर भाऊ, तुला काय वाटतं की रिक्षा घेऊन चूक केली का नाही चूक केली?
हे बघा, कोण काय म्हणतं आणि आपल्याला काय पटतं ते आपल्यावर आहे. आज तुमच्या चॅनलमधून बऱ्याच लोकांनी चांगले विषय घेतले. आज तुमच्या व्यतिरिक्त अजून 10 चॅनल आहे, ते बी मी फॉलो करतो, अगर बघतोय म्हणा नाही का, फॉलो करण्यापेक्षा म्हणजे बघतोय. पण ज्याचं आपल्याला पटेल आपण त्याला फॉलो केलं पाहिजे. परत
मग तू रिक्षा घेऊन काय म्हणजे चुकी केली आतापर्यंत वाटतंय का तुला, काय होतंय?
नाही, चुकी कशामुळं? शेवटी तोही एक बिझनेस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर की मला बाबा उधार धंदा नाही राहत. आज मी समजा दिवसभर केलं, 2-3 हजार रुपये घेऊन घरी जातोय. नाही केलं 2 तास जेवढा तुम्ही बिझनेसला वेळ द्याल. सगळ्यात महत्त्वाचा विषय याचा आहे असा आहे की बाबा उधार धंदा नाही, मला ते पटलं म्हणून मी या क्षेत्रात आलो.
म्हणजे ट्रिप मारली की लगेच पैसे भेटणार आणि फोटो.
कारण आज आम्ही फोटोग्राफी करतो, कस्टमरला पोरं झाली तरी पैसे भेटत नाहीत.
बरोबर. हा
माझ्या जवळजवळ 7-8 लाख रुपये मार्केटमध्ये उधारी येणं आहे मला कस्टमरकडून.
हा हा
आणि
फोटोग्राफी मध्ये हेच प्रॉब्लेम आहे मित्रांनो की बाबा ऑर्डर घेता टायमाला कस्टमर येतो, बाबा एवढे एवढे फोटो काढायचे आहेत, हा ठीक आहे, ऑर्डर एवढे म्हणजे हा अर्ध पेमेंट करणार आणि अर्ध पेमेंट करतच नाही काय काही लोक.
नाही काय होतं ना, आता हे सॉफ्ट कॉपी भेटतात, एक नवीन नाविन्य म्हणतो ना आपण, नवीनपणा असतो तोवर ठीक आहे.
हा सॉफ्ट हा
एकदा ते कपलचे फोटो भेटले, थोडेफार व्हिडिओ भेटले, नंतर त्यातलं निघून जातं.
निघून जाता, मग ते घेत नाहीत बरोबर. तर उधारी धंदा
आणि काय होतं ना की आपला जो क्लायंट बेस आहे तोच क्लायंट बेस पुढे तयार राहतो. त्याच्यापेक्षा म्हटलं बा जरा याला थोडा आपण फाटा देऊ. आज ह्या रिक्षा नसता तर मला तेच कामं करायला लागली असते आणि आज माझी तीच परिस्थिती असते.
बस
पण आज याच्यामुळे मी काय करू शकतो की बाबा आपल्याला माहिती आहे की हे माणूस आपल्याला यांनी पहिले फसवले, अगर ह्याच्या रेफरन्सने दुसरं हे क्लायंट आले तर आपण ते इग्नोर करू शकतो की बाबा काय नाही तर काय आपलं इथे चलन चालू आहे.
चालू आहे बरोबर. तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला सांगत असतो की आता तुम्ही फक्त रिक्षा धंद्यावर डिपेंड न राहता पार्ट टाइम तुम्ही काहीतरी बिझनेस चालू केलाच पाहिजे. तर भावाची आयडिया एकदम भारी होती. आपण भाऊ आपल्याला 6-7 महिन्यापासून फॉलो करतोय, तर आमचं बोलणं तेव्हापासून चालू आहे. तर भाऊने रिक्षा घेतलेली आहे मस्त नवीन आणि पार्ट टाइम धंदा चालू केलेला आहे. आणि पार्ट टाइम म्हणजे रिक्षा पार्ट टाइम आहे, तुम्ही असं समजा की फोटोग्राफी पार्ट टाइम आहे, तर तसं नाही, फोटोग्राफी त्याचा मेन बिझनेस आहे. तर भाऊ तुझ्याकडे कॅमेरा कुठला आहे सांग जरा.
माझ्याकडे सोनी A7 M4 आहे.
सोनीचा कॅमेरा आहे त्याच्याकडे 1.5 लाखाचा. लेन्स किती तुझ्याकडे?
1.5 लाखाचा.
हा
ते किट आहे 4-5 लाखाचे.
अच्छा, कॅमेरा फक्त 1.5 लाखाचा आहे, त्याचं पूर्ण किट म्हणजे किट मध्ये लेन्सेस येतात वेगवेगळे. तर कितीचं आहे म्हणलं?
तो आपलं स्टुडिओ होतं भाऊ, स्टुडिओचं रेंट निघत नव्हतं, त्याच्यामुळे आपण स्टुडिओ बंद केला कोरोनामध्ये.
हा हा कोरोनामध्ये. हा, कोरोनाची विषय आहे, नाही तर तुम्ही म्हणाल की बाबा फोटोग्राफी नीट नाही जमली म्हणून रिक्षा आलं, तर तसं नाहीये की आम्ही सेम वयाचे आहेत आणि आम्हाला दोघांना पण कोरोनाने खूप काही शिकवलेलं आहे आणि खूप काही आम्ही भाजून निघालेलो आहे कोरोनामध्ये. तर सांग कोरोनाचं काय होतं, काय प्रॉब्लेम होता?
कोरोनामध्ये सगळेच बिझनेस ठप्प होते ना दादा, की
हा, सगळ्यात जास्त प्रॉब्लेम फेस केला तर फोटोग्राफरनी, कारण लोक नवीन नवीन नाही येणार, त्याच्यामुळे सरकारने ते फोटोग्राफर चालूच केले नाही थोडक्यात.
नाही जे काम
कोरोनामध्ये काय कसं काय मॅनेज केलं भाऊ?
कोरोनामध्ये मी जॉबला जायचो आता एक ठिकाणी, कारण जे लग्न 400-500 लोकांमध्ये व्हायचं त्याचे रिस्ट्रिक्शन आलं की 50, 60, 100 लोकांमध्ये.
हा, बरोबर. त्यावेळेस 50 लोक होते लग्नात.
लोकांचं म्हणणं असं होतं की बाबा मग तुम्ही 30,000 रुपये तेव्हा घ्यायचे तर आता कमीच घ्या.
कमी.
आता जे टीम आपण हायर करतोय त्यांना तर पेमेंट देणार. आणि त्याचा परिणाम असा झाला ना की म्हणजे ज्या कामाचे आपण 40,000 रुपये घेत होतो ते काम 20 आणि 22,000 रुपयात करायला लागले. आणि पर्याय असा झाला की नाही, काही नाही करण्यापेक्षा 22,000 रुपये, 20,000 रुपये. आणि आज तोच ट्रेंड फॉलो होतोय.
तोच ट्रेंड. म्हणजे ते कोरोनामध्ये रेट पडला तो अजून पडलेलाच आहे.
वाढला.
हा
आणि काय होतं, महिन्याभराचा कोर्स करतात, कॅमेरे EMI वर घेणार, झाला फोटोग्राफर.
हा हा आणि चालू. बरोबर.
हे थोडक्यात काय आहे की बाबा म्हणजे असं म्हणणं वावगा नाही ठरणार की प्रत्येकजण पैसा बघतो, कुठं पैसे वाचतात ते.
वाचतात.
आज लोकांना हे कळत नाही की बाबा फोटोग्राफर जे काम करणार आहे ते लाईफ टाईम त्याच मेमरीत राहणार आहे.
हा, बरोबर.
आपल्या इथली लोक दारू, डेकोरेशन, खाणं पिणं नाही का म्हणजे खर्च करतील, म्हणजे लाईफ टाईम मेमरीज राहणार आहे तिथं.
त्याच्यावर जास्त करतो कसं. हा हा, त्याला नाही.
कोण आता कसं प्रत्येकाला आपण नाही बदलू शकत, प्रत्येकाचे निर्णय ज्याचा ज्याचा वैयक्तिक प्रश्न येतो.
तर आपल्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भाऊचा नंबर टाकल आणि तुम्ही त्याला इन्क्वायरी करू शकता. कॅमेरा आपल्या तुमचं शूट असन, बर्थडे शूट असन, लग्नाचा असन, अजून एक्सेट्रा व्हिडिओग्राफी फोटोग्राफी होऊन जाईल आणि तुमच्या बजेटमध्ये करून देऊन जाईल आपला भाऊ. तर कोरोनामध्ये मॅनेज केलं, ठीक आहे. आणि नंतर कसा म्हणजे कॅमेरा किट कसं घेतलं तू, म्हणजे कसं मॅनेज केलं सगळं? कारण तू एकटा आहे, म्हणजे आज म्हणजे तुझ्या आई वडील भाऊचे वारलेले आहेत आणि कोणाचं न हात नव्हता त्याच्या हात म्हणजे त्याच्यावर, आणि स्वतःच्या हिमतीवर त्यांनी 4 ते 5 लाखाचं कॅमेऱ्याचं किट घेतलंय. आता त्याची रिक्षा आहे, रिक्षा पण त्यांनी स्वतःच्या जीवावर घेतलेली आहे. अजून भाऊ किती महिन्याला त्यांनी मगाशी दाखवलं 30,000 रुपये तो भाऊ भरतोय स्वतःचे.
किती?
किती किती हजार?
70,000.
70,000 भरतोय स्वतः. आता कसे भरतोय ते त्याला विचारू. भाऊ कुठलं कुठलं लोन आहे सांग भाऊ, कशात कशात?
काय बाबू, हे सगळं उभं केलंय ते लोनवरच केलंय.
हा,
आपल्याला कोण असं उचलून पैसे देणार नाहीये, मदत करणार काय.
लोनवर. हा बघा. हा, पण एवढं लोन भरायचं म्हणजे तरी थोडा हे पाहिजे ना, दम पाहिजे ना. कारण मला हा
असं ते एक ठिकाणी वाचलं होतं की याच्यावर कर्ज तोच खरा मर्द.
हा तो खरा मर्द. हा हा,
आणि कसं होतं की बाबा आपली परिस्थिती अशी असल्यामुळं अगर शेवटी कोणी असो एक सर्टन लिमिट पर्यंत आपल्याला मदत करू शकतो.
बरोबर,
आणि आमच्या क्षेत्रात तर असे की बाबा तुमच्याकडे नवीन गोष्टी असतील, अपडेटेड असेल तर तुम्हाला किंमत आहे.
किंमत आहे, बरोबर. त्याच्यामुळे ते करावंच लागतं, म्हणजे खर्च करावाच लागतो. जे अपडेटेड राहणं, कारण चांगला कॅमेरा असेल तर तसे शूट पण भेटतात मित्रांनो, तसं काम भेटतं तुम्हाला. जर तुमच्याकडे कॅमेराच एकदम एंट्री लेवलचा असेल तर फोटोग्राफीमध्ये तुम्हाला काही काम भेटणार नाहीये.
तर किती आता रिक्षाचं किती डाऊन पेमेंट केलं होतं?
रिक्षाला 40,000 रुपये भरले होते.
40,000.
8,100चा हप्ता आहे.
बाप, 8,000
8,100.
100. किती महिने केले?
48 महिने.
किती, 4 वर्ष?
हा.
8,000 आणि बरं ते हप्ता तरी जास्त ठेवला बरं, नाही तर काय ते अजून वाढलं असतं.
काय भेटेल
तर आपण याची भाऊची रिक्षा पण बघणार आहोत थोड्या वेळात. तर भाऊ कसं असतंय की याला जर ऑर्डर असेल तरच हा, ऑर्डर नसेल तर हा रिक्षा काढतो. ठीक आहे.
नाही, ऑर्डर असेल ना.
हा
आता काल भुगावला गेलो होतो मी, भुगावला शूट होतं.
हा हा
जाताना गोटू टाकलं भुगावचं, 2 ट्रिप बसल्या.
हा बर,
म्हणजे समजा तुम्हाला 5ला पोहोचायचं, तुम्ही 3ला निघले तर म्हणजे ऑन the way पण तुम्ही.
बरोबर, म्हणजे सीएनजीचे पैसे तर ऍटलिस्ट निघतील तुझे. हा
पहिलं कसं होतं की आता या क्षेत्रात यायचं मला कारण सांगितलं मी, एक ते हे आणि एक शूट होतं मला हडपसरला, माझ्या ट्रॅव्हलिंगलाच 1200 रुपये गेले.
हा हा बर, ट्रॅव्हलिंगला फक्त सामान्य 1200 रुपये हडपसरला गेले.
आणि हा, आणि रिक्षा जरी केली तरी ह्या तुमच्या बॅग आहे, मग पैसे जास्त लागतील नाही का.
हा हा हा
म्हणजे कसं होतं प्रत्येकाचं आपण काय म्हणतो माइंडसेट सेम नसतो.
हा बर, हा हा
कोण कॉपरेट करणारे पण आहेत, समाजात सगळ्या प्रकारचे लोक आहे, कॉपरेट करणारे पण आहेत, फायदा घेणारे पण आहेत, लुटणारे पण आहेत नाही का.
बर. तर मग आता बरं तू ठीक आहे, 1200 रुपये तू त्या हडपसरला दिले, ठीक आहे, जाऊन येऊन.
आता जाऊन आलो 1200 रुपयात, येताना त्या माणसाची किरकिर, मा कलर गेला आणि हे झालं.
हा
अरे कलर गेला, बॅग ठेवली फक्त, बॅगा मोठ्यात बॅग आणि कलर जाणार आहे का?
हा बरं ठीक आहे, ते तुला एक्सपिरियन्स झाला.
हा
पण आता तुझ्यासोबत जर असं घडलं, एखादा कस्टमर आला बॅग बिग घेऊन मोठ्या, तू कसं करतो?
नाही नाही, हे बघा, आपल्याला ज्या गोष्टी पटतील ना, आपल्या नियमात बसत असेल, तत्वात बसत असेल ते करायचं.
हा हा करायचं. हा
कुणी किती मोठा पैसेवाला असू द्या, आज 1200 मला ट्रिप पडतात. एक ट्रिप पडली बाबा, हॉटेलचं होतं, चिकन होतं.
हा हा चिकन हॉटेल म्हणजे रिक्षामध्ये चिकन.
<clears throat> हा हा, हे ते हिंजवडीत पार्सल द्यायचे, सोबत कोण आहे नाही, हे porter आहे का?
हा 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 बरोबर बरोबर.
तुम्ही तत्व पाहिजे ना, हे का porter आहे का?
हा बरोबर.
हे प्रवासी वाहतूक आहे.
हा हा
उद्या तुमचं पार्सल घेऊन गेलो मी, त्यात काही वस्तू असू द्या, उद्या मला पोलिसांनी पकडला, आपण नियमात बसतोय का नाही?
हा हा नाही. हा
आपल्याला जग मारत दंड भरणे.
बरोबर.
समजा 200 रुपयाची ट्रिप असेल, त्याला 1000ची पावती पाठवलं, काय करणार?
हा काय बरोबर आहे. हा
बरं नाही पावती टाकली पोलिसाला, ते त्या ट्रिपचे पैसे जर पोलिसाला दिले तर काय परवडणार रे?
हे बघा मित्रांनो, मला पण बरेच वेळा असे एक्सपिरियन्स आलेले आहेत की हे कुठल्याच तत्वात बसत नाही. आता ह्याला ऑर्डर आली म्हणजे ट्रिप पडली, चिकन आहे, रिक्षात चिकन घेऊन जाणार. हा एक तर माळकरी येणार आहे तू?
हा, म्हणजे चिकन एक सांगितलं हो तुम्हाला, मी माळकरीचे वाणी मी लिंगायत.
हा बरं ठीक आहे. हा हा माळकरीचे बरं. हा तर असं तर समजा की बाबा ट्रिप बुक करणाऱ्यांना एवढं सामान घेऊन जायचं, मध्ये आधी जर त्या सामानाला काय झालं मित्रांनो, ठीक आहे, समजा ते घाळ झालं, समजा पडलं रिक्षातून, आपण पुढं चालवणार, मागं त्यांचं सामान पडलं, माणूस नाही बाहेर, मग ते त्याची जबाबदारी पण आपल्यावरच येत असते. त्याच्यामुळे असले हमाली करायची नाही मित्रांनो कोणाची असे.
अहो पण जे ते क्षेत्रात सरकार आज पैसे घेते, porter मालवाहतूक करणारे हप्ते भर म्हणजे EMI भरतात, ते टॅक्स भरतात, ते काय, तर त्यांना बिझनेस तुम्ही नका ना खाऊ.
त्यांचा बिझनेस बरोबर आहे.
आज तुमच्या गार्डनमध्ये त्यांनी पॅसेंजर नेल्यावर म्हणजे ज्याचा त्याचा जो तो बिझनेस त्यांनी करावा ना.
हा, बरोबर.
आज माल वाहतूक तुम्ही जर पॅसेंजर रिक्षातून करायला लागली तर तुम्ही ह्या गोष्टीला तुम्हाला कोणच हे नाही करू शकत. पोलीस पण फाईन मारणार, त्यांनी पोलिसांनी पकडल्यावर तुम्हाला पर्यायच नाही, पावते पाडायला लागणार.
मारणार.
अगं काय म्हणा 100-200 मध्ये भागते पण ते द्यायला लागणार.
तर आपल्या लाईनमध्ये बघा सामान शिफ्टिंग असतं, बऱ्याच जण आहे ना अक्षरशः उबेरच्या रेटमध्ये ते सामान शिफ्टिंग करतात. पूर्ण रिक्षा भरलेली असते सामानाने आणि त्याच रेटमध्ये असं करतात.
अहो स्वतः मी असं बघितलं माझ्या डोळ्यांनी, स्वतः रिक्षावाला मदत करतो सामान ठेवायला, स्वतः काढून ठेवतो.
सामान.
अरे एवढी लाचरी नका ना करू.
तर हे जर तुमची गाडी पकडली ओव्हर लगेज मध्ये तुम्हाला किती फाईन आहे माहिती आहे का मित्रांनो? तर असं करत जाऊ नका की उबेरच्याच रेटमध्ये एक्स्ट्रा सामान घेऊन जायचं नाही. आपली माल वाहतूक गाडी नाही आहे, आपली फक्त पॅसेंजर वाहतूक आहे. मग समजा 3 पॅसेंजरच्या 3 बॅगच अलाउड करायच्या मित्रांनो, ओव्हर लगेज करायचं नाही. ओव्हर लगेज असेल तर मिनी करायला लावायची सरळ सरळ, नाही तर cab करायला लावायची. आणि cab नसेल तर मग डायरेक्ट जास्त माल वाहतूक असेल तर टेम्पो कर म्हणायचं त्याला. तर भाऊचा धंदा बघणार आहे आपण, व्हिडिओ वाढवत नाही जास्त. तर बघा मित्रांनो, बरेच जण म्हणतात की धंदा नाही, धंदा नाही, धंदा नाही. तर तुम्हाला सांगतो की हा भाऊ जेव्हा ऑर्डर नसेल तेव्हाच निघतो आणि किती पैसे कमवतो ते तुम्हाला दाखवतो लाईव्ह प्रूफ मधून. तुम्ही म्हणता की रिक्षाला धंदाच होत नाही, आता बघा तुम्ही फक्त ताटरे आहे. आता हे किती दिवसाचं आहे बघा, एक आणि इथं ऑलमोस्ट 2 ते 3 दिवस तर काम केलेलंच नाही असं पकडा. तर पहिल्या दिवशी बघा हे 3000 रुपये. आता तुम्ही म्हणाल की धंदा नाही म्हणताय ना, 3 रिक्षामध्ये भाऊनी 3000 रुपये कमावलेले आहेत सोमवारी. ऑनलाईन बघा किती आहे, 11 तास 32 ट्रिपा मारलेल्या आहेत. इकडे बघा 3053, इकडे बघा 3022, 2600 रुपये आहे का cab मध्ये आहे का असा धंदा केलेला आहे. आणि ट्रिप बघा आणि ऑनलाईन बघा 12-12 तास ऑनलाईन आहे. हे बघा 2100 रुपये. ट्रिपा किती आहे 26, 11 तास ऑनलाईन आहे, 11.5 तास. इथं बघा तर इथं किती 2100, ठीक आहे. हे तर दाखव, हे किती एकच ट्रिप मारली ती किती 3. हे बघा हे काय 3800 रुपये या भावाने किती 3800 रुपये केलेला आहे रिक्षामध्ये 3800 रुपये. तुम्ही म्हणता धंदा नाही,
हे ऑनलाईन आहे, कॅश वेगळे.
हा कॅश वेगळे, म्हणजे ते ऑफलाईनचे वेगळे आणि रॅपिडोच्या पण त्यांनी 2 ट्रिपा मारलेल्या आहेत, तर 5000 रुपये धंदा केलेला असं त्यांनी मला सांगितलं.
तर तुम्ही म्हणताय धंदा नाही आहे, धंदा आहे, करणाऱ्याला धंदा भरपूर आहे. तुम्हाला फक्त यायचं 10-11 वाजता तुम्ही येणार आणि संध्याकाळी 5 आणि 6 वाजता जाणार, असा धंदा होत नाही. आणि फक्त मी 100च्याच ट्रिप मारतो, 100च्या वरच्याच मारतो, तर तसा बी धंदा होत नसतो. तुम्हाला लोकल 45 रुपयाची मारली की 50 रुपयाची भेटते, 50ची मारली की 100ची पण भेटेल तुम्हाला. तर असा धंदा असतो मित्रांनो, असा धंदा करावा लागतो. तर तुम्ही म्हणणार अरे मी मोठीच ट्रिप मारणार आणि तसाच धंदा करणार, तर तशा लोकांना धंदा बिलकुल नाही आहे. आणि जे 8 आणि 9 वाजता येतं आणि 7 आणि 8 तास रिक्षा चालवतं त्यांना बी धंदा होत नाही. तर असं भावासारखं 11 आणि 12 तास काम करावं लागतं, तेव्हा कुठे एवढे पैसे बघायला भेटतात मित्रांनो. ठीक आहे, तर टाइम द्यावा लागतो. चला आपण भावाची रिक्षा बघूया, तुम्हाला दाखवतो. तर भावाची रिक्षा किती वर्ष झाले घेऊन आपलं? किती महिने?
आता घेतली 6 महिने झाले.
6 महिने. 6 महिने जुनी रिक्षा आहे. LS number plate, एक नंबर गाडी आहे बघा, मस्त कम्फर्टेबल आहे. काय नाही झंकी पिंकी अजिबात भाऊला आवडत नाही, नॉर्मल रिक्षा ठेवायची तो म्हणतोय. बघा स्वामी समर्थ.
लिंबू दाखवा, नजर नाही लागली पाहिजे कोणाची. त्याला गरजेचं आहे. नजर is real.
तर बघा मित्रांनो, काल परवा माझ्या घरचे मेट्रोनी आले होते, ठीक आहे. तर तिथं तिथले मेट्रोवाले, तिथले रिक्षावाले अक्षरशः शिव्या बिव्या देत होते, घरातले लेडीज सगळ्या, ठीक आहे. आणि आई बहीण सगळे माझ्याकडे बघायला लागले की मला पण ते त्यांच्यामधले समजत होते. तर हे माझ्यासोबत आहे ना खूप वर्षापासून होते, त्याच्यामुळे आपण परमिटचा विषय रिक्षासाठी, आपल्या रिक्षावाल्यांसाठी आपण चॅनल काढला. आणि भावासारखे असे बरेचसे लोक, चांगले लोक रिक्षाच्या धंद्यात येत आहेत आणि हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. तर ह्या रिक्षात बऱ्याच जुन्या लोकांना काय वाटतं की आमचंच सगळं असावं, नवीन कोणीच येऊ नये आणि नवीन परमिट बंद करा, असं तसं, माझा धंदा होत नाही, माझं हे होत नाही, ते होत नाही. आणि यांना काय वाटतं की आमचीच सत्ता पाहिजे, नवीन लोकांनी, चांगल्या लोकांनी या धंद्यात यायचंच नाही. जे की आता रिक्षावाल्यांना एवढे शिव्या देतात ना लोक, म्हणजे काही ते काही अंशी बरोबर आहे लोकांचं, आणि लोकच तसे, ड्रायव्हरच तसे आहेत. तुम्हाला एक्सपिरियन्स आला असेल बऱ्याच जणांना, जर आला नसेल तर स्वतःच्या बायकोसाठी, आईसाठी तुम्ही रिक्षा बुक करून बघा, नाहीतर चौकातून रिक्षा घ्या आणि बघा ते काही काही लोक किती भारी भेटतात. भारी म्हणजे त्या अँगलनी भारी. तर असं आहे मित्रांनो की आता काही वर्षांनी मेट्रो सगळीकडे चालू होणार, bike taxi चालू होणार आहे, तर तुम्ही फुल टू रिक्षावर डिपेंड राहू शकत नाही. तुम्हाला पार्ट टाईम असं काहीतरी बिझनेस करावाच लागेल. जसं भाऊ करतोय, भावाचा फुल टाईम आहे फोटोग्राफी. आणि तुम्हाला जर फोटोग्राफी करायची असेल, समजा लहान मुलींचे, मुलांचे, तुमच्या घरच्या वाढदिवसाचे समजा, लग्नाचे समजा, तर त्याच्यासाठी मी तुमचा या भावाचा नंबर खाली कॉन्टॅक्टमध्ये देईल, त्याला नक्की फोन करा आणि रिजनेबल रेटमध्ये शूट करून देईल भाऊ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. हा आपल्या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ आहे, नवीन चॅनलवरचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.